प्रत्येक मराठी महिन्याचे ऋतुचक्रानुसार धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व असते. ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिना सुरू होतो, तेव्हा जाणून घ्या महिन्याचे महत्त्व आणि या महिन्यात काय करावे व काय करू नये याची सखोल माहिती. तर हे जाणून घेण्याच्या अगोदर व्हिडिओवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय पंचांगानुसार आणि मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ हा महिना सुरू होतो. या महिन्याला पावसाची देखील खास साथ असते. यंदा आषाढ महिना हा शनिवारी 6 जुलैला 2024ला सुरू झालेला आहे, तर रविवारी 4 ऑगस्ट रोजी हा संपणार आहे. येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते, म्हणून याला आषाढ असे नाव पडले आहे. या महिन्याला असे देखील म्हटले जातात, सूची असे देखील म्हटले जातात. आषाढ महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशी येते. वारकऱ्यांसाठी तर अत्यंत पवित्र असा काळ असतो. मस्त रिमझिम पावसात या काळात वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यांसाठी असलेला सगळ्यात महत्त्वाचा सण आणि उपवास या काळात असतो. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथाची यात्रा देखील निघते. मोठी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी याच महिन्यात असते. त्यामुळे आषाढी वारीमुळे हा महिना महाराष्ट्रात विशेष महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो आणि 4 महिन्यासाठी भगवान विष्णू योग निद्रेला जातात अशी श्रद्धा आहे. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची आणि भगवान शंकराची उपासना केली जाते, तसेच भगवान विष्णूची वामन रूपात पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या दुसऱ्या महत्त्वाचे सण म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणूनच हा दिवस ओळखला जातो. भारतीय संस्कृतीचे मूलाधार आणि शिल्पकार म्हणून त्यांना गौरव केला जातो. पौराणिक दाखल्यानुसार याच काळात महर्षी व्यासांनी महाभारत लिहिले आहे असे म्हणतात. आषाढ महिन्यात काय करावे आणि काय करू नये हे आपण बघूया. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नये. या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसंच जास्तीत जास्त मसालेदार अन्नही खाऊ नये. या महिन्यात ब्रह्मचर्याचे पालन करावे असेही सांगण्यात येतं. आषाढ महिन्यात विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानण्यात येतं. या महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी, यामुळे सूर्य प्रसन्न होतो. या महिन्यात छत्री, मीठ आणि आवळ्याचे दान करणं फार फलदायी ठरतं. आषाढ महिन्यात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते, धनलाभ होतो असे सांगण्यात येते. असा होता हा आषाढ महिन्याच्या माहितीचा व्हिडिओ. यातील थोडीशी.